जिल्ह्यात वाघाचे हल्ले वाढले असून सलग पाचव्या दिवशी चिमूर तालुक्यातील पळसगाव वनपरिक्षेत्रमधील करबडा येथील रोपवनात तेंदूपत्ता तोडण्यासाठी गेलेल्या कचराबाई अरुण भरडे या महिलेवर वाघाने हल्ला केला असता तिचा घटनास्थळीच मृत्यू झाला. ही घटना आज बुधवारी सकाळी 9 वाजताच्या दरम्यान उघडकीस आली. वाघाची दहशत व भीती सर्वत्र आहे. मागील 5 दिवसापासून वाघ कुमराज चौधरी यांच्या शेतातील टाक्यात पाणी पिण्यासाठी येत असल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली आहे. मात्र पोटाची खळगी भरण्यासाठी ग्रामीण भागातील महिला जंगलात तेंदूपत्ता तोडण्यासाठी जातात. कचराबाई आपल्या पतीसोबत सकाळी 8 वाजताच्या सुमारास गावाशेजारील चौधरी यांच्या शेतीला लागूनच असलेल्या रोपवनात तेंदूपत्ता तोडण्यासाठी जंगलात गेली होती. यावेळी झुडपात दबा धरून बसलेल्या वाघाने अचानक तिच्यावर हल्ला केला. तेव्हा ती ओरडली. तेव्हा ओरडण्याच्या आवाजाकडे तिच्या पतीचे लक्ष गेले असता चक्क वाघाने तिला तोंडात पकडून फरफटत नेत असताना पतीने बघितले आणि गावात जाऊन नागरिकांना या घटनेची माहिती दिली. माहिती होताच गावातील नागरिकांनी घटनास्थळाकडे धाव घेतली. तेव्हा कचराबाईचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात जंगलात पडून होता. या घटनेमुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी काही वेळ आक्रमक भूमिका घेत जंगलाला कुंपण करा, गावाभोवताल तारेचे कुंपण करा, मुलाला नोकरी द्या, अशा मागण्या मान्य करा तरच मृतदेह उचलणार, अन्यथा उचलू देणार नाही, असा आक्रमक पवित्रा मृत महिलांचा मुलगा व ग्रामस्थांनी घेतला होता. मात्र वनविभाग व पोलिसांनी पूर्ण माहिती देत आक्रमक झालेल्या नागरिकांना शांत करून शवविच्छेदन करण्यासाठी शव उपजिल्हा रुग्णालय चिमूर येथे पाठवण्यात आला. यावेळी वनपरिक्षेत्र अधिकारी योगिता आत्राम, वनपाल विनोद किलनाके, पोलीस कर्मचारी, वनकर्मचारी, वनमजूर उपस्थित होते.